नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा रील शहाणा आयोजित कोकणातल्या सर्वात मोठ्या शहाणा दोन हजार चोवीस स्पर्धेत देवगडचा ऋत्विक धुरी आणि त्याची टीम एक लाखाच्या पहिल्या बक्षिसाची मानकरी ठरली कुडाळ इथल्या मराठा समाज सभागृहात हा पारितोषिक वितरण समारंभ बुधवारी सायंकाळी संपन्न झाला कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा या विषयावर या रील बनवण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं या स्पर्धेत संपूर्ण कोकणातून एकशे एकोणचाळीस रील्स सहभागी झाल्या होत्या रील शहाणा दोन हजार चोवीस या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा बुधवारी सायंकाळी कुडाळच्या मराठा समाज सभागृहात झाला भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आणि श्रीफळ वाढवून या सोहळ्याला सुरुवात झाली यावेळी भाजपच्या प्रदेश सदस्य संध्या तेरसे भाजप पदाधिकारी रणजित देसाई बाबावर्धम थिएटरचे कार्यवाहक केदार सामंत उद्योजक प्रणय तेली साई कला मंचाचे अध्यक्ष भूषण तेजम साईनाथ जळवी शहाणा स्पर्धेचे आयोजक तेजस मस्के तुषार तळकटकर विठ्ठल तळवलकर आदी मान्यवर उपस्थित होते एक चांगली स्पर्धा आयोजित केल्याबद्दल प्रभाकर सावंत यांनी आयोजकांचं अभिनंदन केलं सर्व स्पर्धकांनी कोकण विकासाबाबत अतिशय चांगल्या प्रकारे आणि अभ्यासपूर्ण रील्स तयार केली आहेत त्याबद्दल त्यांनी स्पर्धकांचं देखील अभिनंदन केलं आणि सगळ्यात आयोजकांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी आज हा एक मे महाराष्ट्र दिन आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निर्मितीचा दिवस आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण कोकणचा कॅलिफोर्निया पाऊल बाउलगुडा असं एक चांगलं टायटल देऊन किंवा स्पर्धेचा विषय देऊन ही स्पर्धा आयोजित केली आणि त्यामुळे मी या एकशे एकोणचाळीस अनेक रिल्स बघितल्या आणि त्या रिल्समध्ये मला एक, एक, एक जाणवलं की सगळे युवक आज या सगळ्या विषयामध्ये चांगल्या पद्धतीचा अभ्यास करतात आपापले वेगवेगळे विषय घेऊन या स्पर्धेला सामोरे गेलेले आहेत अनेकांनी गेल्या काही वर्षामध्ये झालेला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास आहे तो विकास त्या सगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून मांडलेला आहे अत्यंत कमी वेळामध्ये सगळं काही लोकांना आवडेल लोकांना दिसेल लोकांना समजेल अशा पद्धती मांडणं ही एक कला आहे आणि ती तुम्हाला चांगली साधलेली आहे अनेकांनी पुढच्या कालावधीमध्ये या कोकणला कॅलिफोर्निया होण्यासाठी किंवा कॅलिफोर्निया सारखं होण्यासाठी किंवा त्यापेक्षा चांगलं होण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायचं आहे त्या सुद्धा रील्सच्या माध्यमातून सगळेजण व्यक्त झालेले आहेत मला वाटतं हा एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विकासाच्या दृष्टीने आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले जे तुम्ही लोक इन्फ्लुएन्सर आहात सोशल मीडियाचे या सगळ्यांच्या दृष्टीने ही एक मोठी संधी रील्स मालवणी या संस्थेने उपलब्ध करून दिली सहभागी झालेल्या सगळ्या त्यानंतर निवेदक निलेश गुरव आणि अमर प्रभू यांनी पारितोषिक वितरण सोहळ्याची सूत्र आपल्या हाती घेतली आणि निकाल जाहीर केला या स्पर्धेत पहिला क्रमांक ऋत्विक धुरी आणि त्यांच्या टीमनं पटकावला रोख रुपे एक लाख सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं दुसरा क्रमांक कुडाळच्या विश्वजित पालव आणि त्यांच्या टीमनं पटकावला त्यांना रोख रुपये पन्नास हजार सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं स्पर्धेतला तिसरा क्रमांक मालवणीच्या मालवणी कांडेचोर या ग्रुपला मिळाला त्यांना रोख रुपये पंचवीस हजार सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं त्याचबरोबर लक्षवेधी रील म्हणून हर्षद मेस्त्री यांना सन्मानित करण्यात आलं जास्त लाईक्स मिळालेली रीलसाठी मंदार शेटी यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं या व्यतिरिक्त वैयक्तिक सुद्धा देण्यात आली सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या, बक्षिस या बक्षिसाचं स्वरूप होतं यामध्ये रील शहाणा अभिनेत्री प्रथम क्रमांक रुची नेरुरकर द्वितीय क्रमांक शुभधा टिकम रील शहाणा अभिनेता प्रथम क्रमांक चारू पांजरी द्वितीय क्रमांक राहुल कदम तृतीय क्रमांक विद्याधर कार्लेकर शहाणा संगीत प्रथम क्रमांक आकाश शकपाळ आणि ऋत्विक धुरी द्वितीय क्रमांक दर्श सामंत रील शहाणा लेखन प्रथम क्रमांक प्रणव प्रभू द्वितीय निलेश जोशी तृतीय रवी किरण शिरवलकर रील शहाणा डीओ पी प्रथम क्षितिज नेवगी द्वितीय प्रसाद धुरी तृतीय सिद्धेश चव्हाण रील शहाणा एडिटर पहिला क्रमांक क्षितिज नेवगी दुसरा क्रमांक आकाश सकपाळ तिसरा क्रमांक निलेश जोशी रील संकल्पना प्रथम मालवणी कांडेचोर द्वितीय विश्वजित पालव तृतीय क्रमांक निलेश जोशी रील शहाणा प्रथम क्रमांक दिग्दर्शन ऋत्विक धुरी द्वितीय क्रमांक देवेन कोळंबकर आणि तृतीय क्रमांक निलेश जोशी यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं यावेळी ऋत्विक धुरी यांना मनोगत व्यक्त करताना रिल्सच्या गर्दीमध्ये नाटक विसरू नका असं आवाहन आयोजक आणि स्पर्धकांना केलं त्यांनी धन्यवाद देईल कारण आमच्या या वाटेमध्ये रील्स वाढवण्याचा खूप मोठा वाटा आहे कारण त्यांनी बाबूजीची रील आमची स्वतः काढली त्यानंतर आमच्या रीलचा प्रवास सुरू झाला रील शाळाची आणि सर्व ज्या स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला त्यांनी मनापासून आभार मी मानतो आणि एक गोष्ट आयोजकांना नक्की सांगू इच्छितो की आणि स्पर्धकांना पण सांगू इच्छितो की रील्स होतच राहतील पण रील्सच्या गर्दीमध्ये नाटक हरवू

पारितोषिक वितरण सोहळ्याला प्रणय तेली केदार सामंत संध्याथेरसे नागेश नेमळेकर साईजळवी रुपेश नेवगी तेजस मस्के विठ्ठल तळवलकर तुषार तळकटकर रुचिता शिर्के डॉक्टर शरावती शेट्टी रामचंद्र आईर हर्षवर्धन जोशी उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश गुरव आणि अमर प्रभू यांनी केलं नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.